मित्रांनो नमस्कार. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात कधी कुठे काय राजकारण वळण घेईल हे सांगता येणार नाही. पण जर राजकारणाचा विचार केला तर आज राजकारणात टेन्शन कोणाला आहे? भाजप एकदम निर्धास्त आहे, कारण भाजपला आता कोणतीही भीती नाही. पाच वर्ष म्हणजे दोन हजार एकोणतीस पर्यंत भाजप महाराष्ट्राच्या सत्तेतून, केंद्राच्या सत्तेतून बाहेर जाणार नाही हे शंभर टक्के आहे. Uddhav Thackeray यांना फारसं टेन्शन नाही, कारण त्यांच्याकडे आता गमवण्यासारखं काही नाही, भरपूर काही त्यांनी गमवलेलं आहे. Raj Thackeray ंचा विचार केला तर राज ठाकरेंकडे गमवण्यासारखं काय नाही, आता जे काय मिळणार ते ते कमवणार आहेत. मग आता प्रश्न असा उरतो की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये टेन्शन कोणाला आहे? नमस्कार, मी अमित जोशी बंद आहे बिंदास आहे वृत्तदिनांच्या माध्यमातून आज रविवार राजकीय विषय घेऊन तुमच्या समोर येतोय आणि प्रयत्न करतोय की राजकारणातला काहीसा उलगडा करण्याचा किंवा काही संकेत देण्याचे. आज जर तुम्ही पाहिलं तर महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात जर कोण अस्वस्थ असतील तर ते आहेत Eknath Shinde आणि त्या पाठोपाठ Ajitdada Pawar. Eknath Shinde यांनी संपूर्ण ठाकरे गट म्हणजे Shiv Sena फोडली आणि अनेक आमदार, खासदार, पदाधिकारी घेऊन ते बाहेर पडले, भाजपसोबत गेले. अजितदादांना देखील शरद पवारांसोबत जुळलं नाही, ते दुखी होते, त्यांना भाजपसोबत जायचं होतं, मग त्यांनी राष्ट्रवादी फोडली, पवारांना एकी एकाकडे ठेवलं आणि अनेक आमदार, खासदार, पदाधिकारी घेऊन ते भाजपसोबत गेले. दोन हजार चोवीसचा जो निकाल लागला, लोकसभेचा निकाल हा निश्चितपणे महायुतीच्या विरोधात लागला होता. अचानकपणे लाडक्या बहिणी आल्या, सव्वा दोन कोटी लाडक्या बहिणींना अगदी वाटेल तसे पैसे वाटले आणि मतदान हे आपल्या बाजूने करून सत्तेमध्ये महायुती आली विधानसभेमध्ये. आता प्रश्न असा येतो की हे दोघं अस्वस्थ काय आहेत? आता पहिलं बघूया Eknath Shinde. Eknath Shinde अस्वस्थ एवढ्यासाठी आहे किंवा असं म्हणा की फडणवीसांनी त्यांची नांगी दाबून टाकलेली आहे, म्हणजे तोडलेली आहे एका पद्धतीने. त्यांचे जे प्रकल्प होते त्याला त्यांनी स्टे दिला, त्यांच्या खात्यावर नजर फडणवीसांची, त्यांच्या खात्यात जी माणसं आहेत, त्यांच्या मंत्र्यांच्या खात्यात जी माणसं आहेत ती फडणवीसांची. म्हणजे फडणवीसांनी एक प्रकारे महाराष्ट्रामध्ये शिंदे आणि त्याच्या टोळीची कोंडी करून ठेवली. आता अजितदादा पवार, अजितदादा पवारची किती कोंडी झाली त्यांची तरी त्यांना फारसं ते अस्वस्थ होत नाही. त्याला कारण असं आहे की ते पूर्णपणे अवलंबून हे भाजपवर आहे. त्यांना माहिती आहे जोपर्यंत भाजप आहे तोपर्यंत आपण आहोत, त्यामुळे ते भाजपशी जुळवून घेतात. पण आता हळूहळू हळूहळू असं वाटायला लागलंय की अजितदादा आणि शिंदे हे दोघंही अस्वस्थ आहेत. त्याला कारण पण तसं आहे, येणाऱ्या पंच्याहत्तर दिवसामध्ये निकाल लागणार आहे. धनुष्यबाण चिन्ह कोणाचं, Shiv Sena हा पक्ष कोणाचा, म्हणजे Uddhav Thackeray विरुद्ध Eknath Shinde असा सामना सुप्रीम court आत होणार. आणि त्याचवेळी अजितदादा पवार आणि शरद पवार यांच्यातही मोठा सामना होणार की घड्याळ हे चिन्ह कोणाचा आणि राष्ट्रवादी हा पक्ष मूळ कोणाचा. एकंदरीत आजपर्यंत सुप्रीम court ची टिप्पणी बघितली किंवा आजपर्यंत त्यांनी काही प्रकरणात दिलेले निर्णय किंवा निकाल बघितले तर निश्चितपणे ते असंच सांगतात की शिंदे आणि अजितदादा यांच्या हातातून त्यांचे पक्ष आणि त्यांचं चिन्ह जाणार. जर ते जाणार तर मग त्यांच्यासमोर पर्याय कोणते? तर दोन पर्याय आहेत. एक म्हणजे विलिनीकरण आणि दुसरा म्हणजे तो त्यांना मध्यावधी निवडणुकीला सामोरं जावं लागणार, कारण तो पक्ष जर त्यांचा राहणार नाही, ते चिन्हच त्यांचं राहणार नाही, तर आमदार आणि खासदार त्यांचे कसे राहणार? मग आता ते दोघंही अस्वस्थ झाले तर आश्चर्य वाटायला नको. अशा वेळी त्यांच्यासमोर पर्याय काय आहे? तर फक्त एकच पर्याय आहे, तो म्हणजे भाजप. दुसरा जो पर्याय आहे मध्यावधी निवडणुकीचा, तर ते त्यांना भारी पडू शकतं, कारण भाजप हा असा एक पक्ष आहे जो मुसद्दी आहे, रणनीती आखणार आहे. त्यांनी आतापासूनच काय केलं तर जिथे जिथे अजितदादा आणि शिंदेचे आमदार किंवा खासदार आहेत तिथे त्यांनी आपले उमेदवार उभे करायला म्हणजे तयार केलेले आहेत. मग ते दुसऱ्या पक्षातील एखादा आमदार, एखादा माजी खासदार, माजी आमदार किंवा ताकदवर पदाधिकारी हे घेण्याचं सत्र भाजपात सुरू आहे. तुम्ही गेल्या म्हणजे रवींद्र चव्हाण हे प्रदेश अध्यक्ष झाल्यानंतर जर बघाल तर दर दोन दिवसाने एक मोठा पक्षप्रवेश होतोय. कोणतरी एखाद्या पक्षातला मोठा नेता, माजी आमदार, माजी खासदार हा भाजपमध्ये प्रवेश करतोय. याचा अर्थ भाजपने बी प्लॅन तयार केलेला आहे. सूत्रांची जी माहिती आहे की अनेकदा Eknath Shinde हे जाऊन अमित शहाना भेटलेले आहेत, दिल्लीवारी करतात. अजितदादा फारशी दिल्लीवारी करत नाही, पण ते संपर्कात असतात अमित शहांच्या आणि फडणवीसांच्या. तर या दोघांना आता ऑफर आहे. ती ऑफर अशी आहे की भाजपला विधानसभेत महाराष्ट्राच्या आपलं संख्याबळ हे दोनशे चौतीस करायचं आहे. स्वतःचे एकशे बत्तीस आमदार, जवळजवळ तीन ते चार आमदारांचा पाठिंबा हा भाजपला आहे. पण भाजपला आता असं वाटतंय की पूर्ण बहुमताने एकदम ताकदीनिशी आपण महाराष्ट्राच्या विधानसभेत दोन हजार एकोणतीस पर्यंत राहावं. मग जर पूर्ण ताकदीनिशी राहायचं आहे तर त्यांच्याकडेही दोन पर्याय आहेत. पहिला पर्याय, अमित शहा यांनी ऑफर दिलेली आहे Eknath Shinde आणि अजितदादांना की तुम्ही जर उद्या court मध्ये हरला, कारण निकाल येणार ऑक्टोबर अखेरीपर्यंत किंवा जास्तीत जास्त पंधरा नोव्हेंबर पर्यंत पक्ष आणि चिन्ह कोणाचं याचा निर्णय हा सुप्रीम court देणार म्हणजे देणार. बाजूने आला तर संपूर्ण टेन्शन हे संपलेलं असेल शिंदेचं आणि अजितदादांचं, पण तसं ते चिन्ह दिसत नाही. कायदेतज्ञांचं मत असं आहे की सुप्रीम court Eknath Shinde आणि अजित पवार यांना दणका देतानाच Uddhav Thackeray आणि शरद पवार यांना दिलासा देऊ शकतात. उद्या जर पक्ष Eknath Shinde आणि अजितदादा यांच्या हातून गेला तर त्यांच्याकडे सर्वात मोठा पर्याय काय असेल तर तो म्हणजे विलिनीकरणाचा. आणि अमित शहानी त्यांना तोच पर्याय दिलाय की तुम्ही जर हरलात तर तुम्ही तुमचा पक्ष आमच्या पक्षात विलिनीकरण करा, तुम्हाला योग्य तो मान सन्मान दिला जाईल, तुमच्या आमदारांना खासदारांना योग्य तो मान सन्मान दिला जाईल, तुम्ही आमच्यासोबत या. जर अजितदादा आणि Eknath Shinde भाजपसोबत गेले तर निश्चितपणे महाराष्ट्राच्या राजकारणात भाजपची ताकद आणखीन मजबूत होणार आहे. मजबूत म्हणण्यापेक्षा विरोधकच उरणार नाही, कारण जर दोनशे चौतीसचं संख्याबळ हे जर महाराष्ट्राच्या विधानसभेत भाजपकडे आलं तर मग उरलं काय? ताकद ही भाजपची वाढलेली असणार. आणि म्हणून अमित शहा यांनी ही पहिली ऑफर दिलेली आहे Eknath Shinde आणि अजितदादांना की तुम्ही आमच्यामध्ये या, आमच्यात विलिनीकरण करा आणि पक्षाची ताकद वाढवा, पक्षासाठी काम करा. Eknath Shinde आणि अजितदादांनी जर तो पर्याय जर नाकारला मग त्यांच्याकडे पर्याय काय उरतो? तर त्यांच्याकडे हा पर्याय उरेल की मध्यावधी निवडणुकीला म्हणजे पोटनिवडणुकीला त्यांना सामोरं जावं लागेल. जर पोटनिवडणुकीला सामोरं जायचं तर मग भाजपशी त्यांना दोन हात करावे लागणार, म्हणजे एकीकडे महाविकास आघाडी आणि एकीकडे भाजप. मग स्वबळावर किंवा हे दोन पक्ष एकत्र येऊन किती निभाव लागू शकेल, तर तसा निभाव लागणार नाही. त्यामुळे भाजप समोर कशा पद्धतीने आपण जायचं हे टेन्शन आता Eknath Shinde आणि अजितदादा नाही, कारण उद्या जर निवडणुकीला सामोरं गेले तर त्यांचे आमदार आणि खासदारच तयार होणार नाही. बहुसंख्य आमदार आणि खासदार हे म्हणतील की सामोरं जायचं, पराभव होईल, त्यापेक्षा मग भाजप सोबत जाऊया, तो आपल्यासाठी सोपा मार्ग आहे. त्यामुळे भाजपाचे पाची म्हणजे पाचो उंगली घी में आहे. कारण उद्या समजा जर पर्यायाने विलिनीकरण झालं तर भाजपची ताकद ही महाराष्ट्राच्या राजकारणात वाढलेली असेल, आणि नाही झालं तरी आज भाजपची संख्याबळ एकशे छत्तीस आहे, त्यांना जेमतेम दहा आमदार पाहिजे दोन हजार एकोणतीस पर्यंत आपलं राज्य चालवायला. उद्या जर पुन्हा निवडणुका जर पोटनिवडणुका झाल्या court च्या आदेशानंतर तर तिकडे भाजपला दहा आणि पंधरा आमदार निवडून आणणं कठीण नाही. आणि त्या दृष्टीने भाजपने तयारी केली आहे. जिथे जिथे अजितदादा आणि शिंदेचे आमदार खासदार आहेत तिथे आपलं महत्व, आपली ताकद, आपलं वजन कसं वाढवता येईल याची तयारी भाजपने आतापासून केली आहे. इतर पक्षाला महाराष्ट्राच्या राजकारणात फारसं टेन्शन नाही, शरद पवारांना नाही, राज ठाकरेंना नाही, उद्धव ठाकरेंना नाही, भाजपला तर नाहीच नाही. मग तर टेन्शन कोणाला आहे? तर ते फक्त Eknath Shinde आणि अजितदादा नाही. कारण सर्व काही सुप्रीम court वर अवलंबून आहे. सुप्रीम court त्यांचं भवितव्य राजकीय ठरवणार आहे. सुप्रीम court ने जर त्यांना दिलासा दिला तर Eknath Shinde आणि अजित पवार यांची पुढची वाटचाल ही एकदम चांगली आणि धावती असेल. मात्र जर सुप्रीम court ने दणका दिला, पक्ष आणि चिन्ह हे अनुक्रमे Uddhav Thackeray आणि शरद पवार यांच्याकडे गेलं तर सर्वात मोठ्या अडचणी या Eknath Shinde आणि अजितदादा यांच्या वाढणार आहेत. त्यावेळी त्यांच्याकडे दोनच पर्याय असतील, अमित शहा यांनी जी ऑफर दिली आहे ती स्वीकारायची की अमित शहा यांची ऑफर धुडकवायची आणि स्वतःचं अस्तित्व कायम ठेवायचं. आता येणाऱ्या काळात म्हणजे अवघ्या पंच्याहत्तर दिवसात कळेल की सुप्रीम court काय निर्णय देतं, कोणाला धक्का देतं, कोणाला दिलासा देतं. मी अमित जोशी पुन्हा एकदा बुधवारी एखादा विषय घेऊन तुमच्या समोर येईल. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.